नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. आज सोयाबीन सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे लातूर या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट अकोला मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आज सर्वात जास्त सोयाबीन लातूर असेल, वाशिम या ठिकाणी असेल, या ठिकाणी चार हजार सहाशेच्या घरात गेले आहे. परंतु दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे सर्व ठिकाणी आवकमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घट झाल्याचं आपल्याला दिसत आहे. जी आवक तीन हजार चार हजार क्विंटल होती, आता ही आवक हजार पाचशे क्विंटलच्या घरात आलेली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याचे जे काही आपले सूत्र आहे हे सूत्र सक्सेस होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला पाच हजार साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत ऑगस्ट महिन्यात बाजारभाव जाणार आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा महत्त्वाचा मार्केटचा अपडेट्स. याच्यामध्ये आपण महत्त्वाच्या ठिकाणचा कमीत कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव बघणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे अकोला मार्केट. नऊशे पन्नास क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आजचा अकोला येथील सोयाबीन मार्केट आहे. सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला अकोला शहरामध्ये पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं ठिकाण अमरावती, नऊशे त्रेपन्न क्विंटल आवक आले, चार हजार पन्नास ते चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट सहा रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर याच्यामध्ये जालना मार्केट एकशे सत्तर क्विंटल आवक आले, अडतीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल जालना येथील आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर अडतीस ते पंचेचाळीस चौवेचाळीस रुपये. तसेच नागपूरमध्ये दोनशे सत्तर क्विंटल आवक आले, अडतीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते चौवेचाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट जर आपण घेतले तर यामध्ये लातूर सहा हजार तीनशे चाळीस क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार चारशे चारशे ते चार हजार सहाशे रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव. लातूरमध्ये आज आवक महाराष्ट्रातील सर्वात जास्त आवक आणि बाजारभावसुद्धा सर्वाधिक असल्याचं पाहायला मिळालं आहे. राहुरी वांबोरी चार हजार दोनशे एक्कावन्न, कन्नड चार हजार, तुळजापूर चार पाचशे, मानोरा चार पाचशे चार सहाशे, राहता चार तीनशे चार चारशे, नागपूर चार चारशे चार पाचशे सहाशे रुपयापर्यंत, लातूर चार सहाशे, लातूर मुरुड चार पाचशे रुपये, लातूर चार पाचशे सत्तर, जालना चार हजार पाचशे चार हजार सहाशे, अकोला चार सहाशेपर्यंत बाजारभाव आहे. चोपडा चार दोनशे, मूर्तिजापूरसुद्धा चार सहाशे, गेवराई चार चारशे चार पाचशे, मुरुम चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.